लाटेमध्ये बऱ्याचदा यापूर्वी देखील मी आलेला, स्वर्गीय साडे पाटील साहेबांच्या बरोबर आलेला आहे, एकटा आलेला आहे. वेगवेगळ्या माध्यमातून या गावाचं माझं नातं नेहमीच राहिलेलं आहे. आणि म्हणून आता या जिल्ह्यामध्ये या राजकीय पटलावर आम्ही एकाएकी लढाई या ठिकाणी करतोय. एका बाजूला सगळे मंत्री, संत्री, चिक्कू, आंबा, पेरू सगळे एका बाजूला आहे आणि आम्ही मात्र झुणका भाकरीवाले राजू शेट्टी आम्ही एका बाजूला. म्हणजे आम्ही सामान्यांची लढाई आम्ही लढतोय आणि या सामान्यांच्या लढाईमध्ये तुमच्यासाठी ही लढाई आम्ही करतोय, तुमचा आधार देण्याचं काम आम्ही करतोय, तुमचे अश्रू पुसण्यासाठी आमची लढाई चालू आहे. आज गणपतराव दादांचा मुलगा उभारलेला नाही, राजू शेट्टींचा मुलगा उभारलेला नाही, बंटी पाटलाचा मुलगा पोरगी उभारलेली नाही. आमची लढाई आहे कार्यकर्त्यांसाठी लढाई आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं. आणि म्हणून या सगळ्या लढाईमध्ये ज्याचा उल्लेख मगाशी प्रास्ताविकामध्ये झाला, कोल्हापूर महापालिकेमध्ये सगळे दिग्गज एका बाजूला होते, सगळी फौज एका बाजूला या ठिकाणी होते. म्हणजे कोल्हापूर महापालिकेमध्ये महाभारतासारखं होतं, कौरव सगळे एका बाजूला होते, पांडव आम्ही सगळे एका बाजूला होते, परंतु लढाई ही अटीतटीची करण्याचं काम माझ्यासारख्या पट्ट्याने त्या ठिकाणी केलेलं आहे. हे आपण लक्षात ठेवू. संघर्ष हा आपण केला पाहिजे. राजकारणामध्ये जो संघर्ष करतो त्याच्या पाठीमागे लोक राहतात, हा अनुभव राजू शेट्टींच्या बाबतीत आपण घेतलेला. आणि म्हणून या प्रतिकूल परिस्थितीमध्ये परिस्थिती आमच्यासाठी अनुकूल करण्यासाठी आज या संघर्षामध्ये आम्ही सगळेजण ताकदीने उभं राहण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून माझी लोकांना विनंती आहे की या संघर्षाच्या काळामध्ये तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. विधानसभेला तुम्ही निर्णय घेतला, जनतेने निर्णय घेतला, 10 महायुतीचे आमदार या जिल्ह्यातून निवडून गेले. आता तो निर्णय बदलायची वेळ आलेली आहे. आता पुनर्विचार या निर्णयाची करण्याची वेळ आलेली आहे. यावेळी मात्र आपल्याला जे संघर्ष करतात, जे तुमच्यासाठी लढतात, जे तुमचे अश्रू पुसण्याचं काम करतात, तो बंटी पाटील असेल, गणपतराव दादा असतील किंवा राजू शेट्टी असतील, यांच्याकडे बघून मतदान करायचं आहे, हे मला मुद्दामून आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून आज आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार असतील सौ स्वाती श्रीकांत मदाळे, उभा राहा, उभा राहा.
स्वाती श्रीकांत मदाळे हे आमच्या जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह सोपं आहे. काय चिन्ह? जोरात सांगा. रिक्षा. दुसरे आमचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत बाळसिंग देवसिंग राजपूत, त्यांचंही चिन्ह काय? आणि तिसरे आमचे उमेदवार या ठिकाणी पंचायत समितीचे अभिजित किसन मोहिते यांचं चिन्ह काय? दादा प्रचार झाला इकडं, कशाला सभा लागते? हे लोकांनी पक्क ठरवलेलं आहे काय करायचं आता. म्हणजे काही लोकांना चिन्ह विचारलं की इकडे तिकडे बघतात. सगळ्यांना तुमचा प्रचार जोरात झालेला दिसतोय, घर टू घर पोचला वाटतं. बसा. त्यामुळे ताकदीचे उमेदवार, अगदी चांगले उमेदवार, तुमच्या बरोबर राहणारे उमेदवार आज आम्ही सगळ्यांनी दिलेले. आता जबाबदारी तुमची आहे, आता जबाबदारी तुमची आहे की या तिन्ही उमेदवारांना जिल्हा परिषद मध्ये पाठवून दिलं, पंचायत समितीमध्ये पाठवून दिला. ही जबाबदारी तुमची उद्याच्या भविष्य काळात असणार. या जिल्ह्यामध्ये एक चांगलं वातावरण, समाजविमुख वातावरण, लोकाभिमुख वातावरण निर्माण करायचं असेल तर हे तिन्ही उमेदवार निवडून देणं उद्याच्या काळात या ठिकाणी गरजेचं असणार. माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आता सगळा विचार आपण केला पाहिजे. स्वस्ताई किती आहे मी सांगायची गरज नाही. डाळ प्रचंड स्वस्त झालेली आहे, गोडे तेल स्वस्त झालेलं आहे, पेट्रोल 50 रुपये लिटर आहे, सोनं 10,000 रुपये तोळा आहे. नाही ना? आहे का नाही? नाही. मग आता तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. काँग्रेसच्या काळात हे दर काय होते आणि आत्ताचे दर काय? आता विरोधी उमेदवार आला की त्याला विचारायचं, पोरगीचं लगीन करायचंय, सोन्याचं मंगळसूत्र घेण्याएवढं सुद्धा आता सोन्याचा दर कमी या ठिकाणी राहिलेला नाही. अशी अवस्था आमच्या सामान्य माणसाची या ठिकाणी झालेली आहे. डीएपीचं पोतं आता 1900 रुपयावर गेलेलं आहे. ही अवस्था आमची झालेली आहे. महागाई प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. महागाई वाढवणारे लोक आता तुमच्याकडे मतं मागायसाठी येणार आहेत. त्यामुळे त्यांना या ठिकाणी सांगितलं पाहिजे. मी मागच्या सभेत सांगितलं की आता परिस्थिती अशी आहे, घरात प्रेम करून सोनं लावायला लागणार, याला सोनं म्हणतात म्हणून. अशी अवस्था आता आमची झालेली आहे. कारण की महाग एवढं झालेलं आहे. आज बाजारामध्ये गेलं तर कुठली गोष्ट स्वस्त नाही, अशी अवस्था आमची झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्याला जे जबाबदार आहेत ते जबाबदार या ठिकाणी उद्याच्या भविष्य काळात त्यांना आपण ताकदीने बाजूला ठेवणं आणि काँग्रेसच्या विचाराचे लोक पुढच्या काळामध्ये आणणं ही काळाची गरज या ठिकाणी असणार. करवीर शिरोळची पंचायत समिती सुद्धा मला वाटते अनुसूचित जातीसाठी आहे मला. हा, हे उमेदवार इथला हे दादानी ठरवून तिकीट बिकीट दिलेलं दिसत. हा, तो नाही, दुसरा कोण आहे? पोतले. त्यामुळे आता दोघी उमेदवार निवडून येणार आहेत, परंतु कुणाला संधी द्यायचे ते दादा गणपतराव दादा, राजू शेट्टी आणि शिवसेना ठरवेल. परंतु निश्चितपणे सभापती पद तुमच्यासाठी राहणार आहे, या दृष्टीने आपण मतदान केलं पाहिजे. ही भूमिका या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण घ्यावी आणि आमच्या तिन्ही
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.